शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
दारुची शिशी फुटून काच पोटात घुसल्याने ट्रक क्लीनरचा मृत्यू. वडनेर भोलजी नजीक घडली घटना. कृतप khamgaon येथील रहिवासी. ट्रकवर क्लीनर असलेला युवक अचानक पळत सुटल्याने जोरात पडला व याचवेळी त्याने कमरेत खोचून ठेवलेली दारूची शिशी फुटली व काच त्याच्या पोटात घुसल्याने मोठा रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाल्याची घटना राष्ट्रीय महामार्गावरील वडनेर भोलजी गावानजीक घडली. याबाबत ट्रक चालक गजानन बबन वसू वय वर्षे अठ्ठेचाळीस राहणार बाळापूर नाका यांनी नांदुरा पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्याच्यासोबत नितीन शिवाजी विधाते वय वर्षे चाळीस राहणार बाळापूर फैल हा ट्रकवर क्लीनरचे काम करतो. मात्र तो दारू पिण्याच्या सवयीचा असून त्याला फिट येतात. दरम्यान ते दोघे ट्रकने गुजरातवरून खामगावकडे येत असताना नितीन विधाते याला अचानक फिट आली, त्यामुळे त्याचे हात बांधून ठेवले होते. दरम्यान वडनेर भोलजी नजीक नितीन हा ट्रकमधून उतरून विश्वगंगा नदीकडे पळत सुटला व पळत असताना अचानक तो जोरात खाली पडला. त्यामुळे त्याच्या कमरेला असलेली दारूची शिशी फुटून पोटात काच घुसली. यामुळे मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने नितीन विधाते याचा मृत्यू झाला. या तक्रारीवरून पोलिसांनी मर्ग दाखल करून तपास सुरू केला आहे.